नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. स्टाफ सिलेकशन कमिशन अर्थात ज्याला आपण SSC म्हणतो, त्या अंतर्गतचं कॉन्स्टेबल नावाची भरती या ठिकाणी आलेली आहे. भारत सरकार कर्मचारी चयन आयोगाची या ठिकाणी भरती आहे. ssc.gov.in यावर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 5/9/2024 ला. जागा तुम्ही म्हणाल ना तर जागा छप्पर फाडके आहे. 39,000 इतक्या जास्त जागा या ठिकाणी आहेत आणि खूप साऱ्या जणांना या ठिकाणी संधी असणार आहे. Constable GD in Central Armed Police Forces आपण ज्याला म्हणतोय, CAPF and SSF, Rifleman in Assam Rifles and Sepoy in Narcotics Control Bureau examination 2025 म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म सबमिट करायला कालावधी आहे 10 दिवसाचा, 10 नाही 1.5 महिन्याचा कालावधी आहे. 5 सप्टेंबर 2024 ते 14 ऑक्टोबर 2024 या ठिकाणी जवळपास 1.5 महिना आपण म्हणूया, एक 40 दिवसाचा कालावधी तुमच्या समोर आहे. 14/10 शेवटची तारीख आहे. ऑनलाईन फीस तुम्ही 15/10 पर्यंत करू शकतात. पुढे तुम्हाला करेक्शन विंडो जी असणार आहे ती 5/11 ते 7/11 असे 2 दिवस पुढे अवेलेबल असणार आहे. ही परीक्षा जानेवारी फेब्रुवारी 2025 मध्ये होऊ शकते. टेंटेटिव्ह शेड्यूल यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आता नेमकं याच्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी हे जे कॉन्स्टेबल असणार आहेत यांची भरती होऊ शकते, त्याबद्दल इथे यांनी रिक्रुटमेंट स्कीम संदर्भात माहिती दिली आहे. होम अफेअर्स जे आहे, मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर आणि इतर काही डिपार्टमेंट, त्या ठिकाणी तुम्हाला भविष्यात काम करावं लागणार आहे. मग यामध्ये BSF असेल, CISF असेल, CRPF असेल, ITBP आहे, SSB आहे. बघा, प्रत्येकाचा एक फुल फॉर्म आहे. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स तुम्ही म्हणतायत BSF ला, Central Industrial Security Force CISF आहे, Central Reserve Police Force CRPF आहे, इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस ज्याला आपण ITBP म्हणतोय, पुढे सशस्त्र सीमा बल आहे SSB, secretariat security force आहे SSF, rifleman आहे General Duty in Assam Rifles आणि नार्कोटिक्स जे आहे NCB, Narcotics Control Bureau, त्यामध्ये सुद्धा शिपाई पद आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आहे तुमची ऑनलाईन परीक्षा होईल, कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होईल, त्याच्यानंतर PST होईल, म्हणजे स्टँडर्ड टेस्ट, तुमची उंची वगैरे त्या ठिकाणी मोजली जाईल आणि फिजिकल इफिशियन्सी टेस्ट होईल, तुमचं ग्राउंड होईल. तीन गोष्टी आहेत. त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल या दोन गोष्टी होतील आणि फायनल सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. आता हे फक्त ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरता येतील. तुम्हाला कॉम्प्युटर बेस CB exam असेल, इंग्लिश, हिंदी आणि 13 रिजनल लँग्वेजमध्ये ती एक्झाम असेल. सगळ्यात महत्वाचं मराठी विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, तुम्हाला मराठीमध्ये एक्झाम देण्यासाठी संधी आहे, मराठीमध्ये एक्झाम देता येईल. पुढे फिजिकल टेस्ट संदर्भात दिलेलं आहे, मेडिकल एक्झामिनेशन वगैरे त्या सगळ्या बाबी या ठिकाणी दिलेल्या आहेत. मी पुढे जातोय, आपण व्हॅकन्सीजवर जाऊया.
तुम्हाला या संदर्भातली जी वेबसाईट आहे, CRPF ची असेल, ssc.gov.in असेल, या वेबसाईट्स फॉलो करायच्या आहे. पे स्केल लेवल 1ला 18,000 ते 56,900 आहे या ठिकाणी. आणि इतर काही ठिकाणी तुम्ही जर बघितलं, फॉर the शिपाई NCB मध्ये ही पे लेवल 1 आहे आणि इतर ठिकाणी जे आहे तिथे 21,000 ते 69,000 पे लेवल 3 आहे. म्हणजे हे जे NCB मधला शिपाई आहे याची पे लेवल जास्त आहे, ते एक लक्षात राहू द्या. पुढे वॅकन्सीज कशा आहे, हा तक्ता मला वाटतं तुमच्यासाठी फार महत्वाचा आहे. तुम्हाला थोडीशी माहिती काढून कुठे जॉब करणं जास्त सोयीस्कर वाटतंय त्यानुसार तुम्ही प्राधान्यक्रम ठरवू शकता फॉर्म भरताना. बघा, BSF आता इथे मेल फिमेल, फिमेलच्या सुद्धा या ठिकाणी वेगळ्या जागा आहे, ते रिझर्वेशन आहे, निश्चितपणे तुम्हाला याचा फायदा होणार आहे. बघा, BSF मध्ये मेलला आता याच्यात SC, ST, OBC, EWS आणि ओपन या सगळ्यांना वेगवेगळ्या जागा आहे. BSF मध्ये 13,306 जागा मेलच्या आहे आणि फिमेलच्या 2348 जागा, एकूण 15,000 जागा तर BSF मध्येच आहे. त्याच्यानंतर 2 नंबरच्या जागा जर तुम्ही बघितल्या ना, CRPF मध्ये जागा आहे. मेलला 11,299 आणि फिमेलला 242, जवळपास 11,541 जागा या ठिकाणी आहे. 3 नंबरला CISF मध्ये जागा या ठिकाणी 7,145, मेलला 6430 आहे आणि फिमेलला 715 आहे. पुढे SSBच्या जागा आपण 819 बघतोय एकूण. त्याच्यानंतर ITBPच्या जागा या ठिकाणी 3017 आहे. ARच्या जागा या ठिकाणी 1248 आहे. SSFच्या जागा 35 आहे. NCBच्या जागा 22 आहे. 39,481 एवढ्या टोटल जागा आहे, म्हणजे 35,000 पुरुषांसाठी आणि 3869 महिलांसाठी जागा या ठिकाणी तुम्ही बघताय. तर ही जागा आहे, वॅकन्सी ज्या ठिकाणी बघतोय आपण टेंटेटिव्ह आहे त्या, म्हणजे जवळपास याच फायनल असतात, हे लक्षात राहू द्या. त्या 10% एक्स सर्व्हिसमॅनला सुद्धा या ठिकाणी रिझर्व्ह आहे, ते लक्षात ठेवा. नॅशनॅलिटी आहे, एज लिमिट या ठिकाणी महत्वाची आहे. बघा, इथे जर तुम्ही बघितलं तर 18 ते 23 एक जनरल एज चा क्रायटेरिया आहे, 18 ते 23. ओके, आता याच्यामध्ये SC ST ला 5 वर्षाचं हे आहे रिलॅक्सेशन, OBC ला 3 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅनला या ठिकाणी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. पुढे आपण जातोय, डेट ऑफ बर्थ संदर्भातले मुद्दे आहे, एक्स सर्व्हिसमॅनचे आहे, एक्सप्लेनेशन काही दिलेलं आहे. मी महत्वाच्या मुद्द्यांकडे जातो. ही PDF तुम्हाला abhyas katta या आपल्या ऍप्लिकेशनवर आणि टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. abhyas katta खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. abhyas katta ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकमधून घेऊ शकता. पुढे फॉर्मॅट्स वगैरे या ठिकाणी यांनी दिलेले आहेत, ते तुम्ही शेवटी अनेक्झरमध्ये बघू शकतात. या PDF मध्ये तुम्हाला ते सगळे भेटतील. एज्युकेशनल क्वालिफिकेशन जर बघितली, सरळ सरळ 10वी पास, बस 10वी पास तुमचं या ठिकाणी असलं पाहिजे. सरळ सोपं काम या ठिकाणी तुमच्या समोर आहे. 10वी पासच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ही संधी आहे. आता या ठिकाणी NCC certificate जे आहे त्यांना सुद्धा इन्सेंटिव्ह भेटणार आहे. NCC C, B आणि ए.
या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, बोनस मार्क्स तुम्हाला भेटतील. सी वाल्यांना 5%, बी वाल्यांना 3% आणि ए वाल्यांना 2% बोनस मार्क्स या ठिकाणी भेटणार आहेत. पुढचा मुद्दा जर बघितला तुम्ही तर how to apply, तुम्ही ssc.nic.in वर जाऊन या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्याच्यानंतरचे मुद्दे महत्वाचे घेऊया. फीस जी आहे 100 रुपये फीस आहे फक्त. बरेच जण SC, ST, women's यांना फीस नाहीये, एक्स सर्व्हिसमॅनला फीस नाहीये. तो एक मुद्दा इथे लक्षात घ्या. पुढचा मुद्दा, करेक्शन तुमचं 5 ते 7 11 2024ला या ठिकाणी असेल. सेंटर जर बघितलं आपण, सगळ्यात महत्वाचं आता इथे सेंट्रल रिजन आहे, ईस्टर्न आहे, त्याच्यानंतर कर्नाटका, केरळा रिजन आहे, मध्य प्रदेश नॉर्थ रिजन, त्याच्यानंतर नॉर्थ वेस्टर्न रिजन आहे, पुढे साऊदर्न रिजन आहे, वेस्टर्न रिजन या ठिकाणी तुम्ही बघतायत जे आपलं महाराष्ट्राचं आहे. त्यामध्ये मुंबईला तुम्हाला सेंटर असणारे, महाराष्ट्रामधलं औरंगाबाद सेंटर असणारे, अमरावती असणारे, जळगाव असणार आहे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे. म्हणजे आपल्याकडे बऱ्यापैकी सेंटर या ठिकाणी आहेत. तुम्हाला इथे आपल्या रिजनसाठीची वेबसाईट सुद्धा वेगळी दिलेली आहे, तुम्ही इथे जाऊन आणखी डिटेल्स बघू शकता. पुढचा मुद्दा जर बघितला, तुमची परीक्षा कशी होईल बघा. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 20 प्रश्न असतील 40 गुणांसाठी. General knowledge and general awareness 20 प्रश्न 40 गुणांसाठी. एलिमेंटरी मॅथमॅटिक्स 20 प्रश्न 40 गुणांसाठी. हिंदी इंग्लिश 20 प्रश्न 40 गुणांसाठी. 60 मिनिटाचा हा या ठिकाणी कालावधी असणार आहे. 4 चौक 16, 160 गुणांसाठी या ठिकाणी हा पेपर असणार आहे. मराठीतून तुम्हाला हा पेपर देता येणार आहे. आता याचा डिटेल सिलेबस दिला आहे. जीएस मध्ये काय असेल, रिझनिंग मध्ये काय असेल, एलिमेंटरी मॅथमॅटिक्स मध्ये काय असेल, हिंदी इंग्लिश मध्ये काय असेल, ते सगळं तुम्हाला दिलेलं आहे. फिजिकल स्टँडर्ड टेस्ट बद्दल या ठिकाणी माहिती आहे. इफिशियन्सी टेस्ट जी आहे याच्यात काय करायचं आहे तुम्हाला, 5 किलोमीटर 24 मिनिटांमध्ये तुम्हाला मेलसाठी आहे, फिमेलला 1600 मीटर म्हणतोय मी, 8.5 मिनिटांमध्ये पळायचं आहे. पुढे मेलला 1600 मीटर 7 मिनिटांमध्ये पळायचं आहे आणि महिलांना 800 मीटर 5 मिनिटात पळायचं आहे. ओके, आणि पुढे या ठिकाणी काही बाबी तुम्हाला दिलेल्या आहेत. हा, आता हे जे आहे हे जनरल लोकांसाठी आहे, फॉर कॅन्डिडेट्स अदर दॅन, हे तुमच्या सगळ्यांसाठी, आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी वरचा क्रायटेरिया 5 किमीचा आणि 1600चा. जे लडाखमधले आहेत त्यांच्या मुलांसाठी वेगळा आणि मुलींसाठी वेगळा, हा विषय खालचा लडाखवाल्यांसाठी आहे, तो एक मुद्दा लक्षात घ्या. पुढे आपण या ठिकाणी जातोय, तुमची हाईट किती असली पाहिजे बघा. हाईट मेलला 170 सेंटीमीटर असावी, फिमेलला 157 सेंटीमीटर असावी, म्हणजे याच्यापेक्षा कमी हाईटवाले विद्यार्थी या ठिकाणी कटणार आहे, ते एक मुद्दा लक्षात घ्या. इथे सुद्धा काही रिलॅक्सेशन आहे, ST ला रिलॅक्सेशन आहे, नॉर्थ ईस्ट स्टेटवाल्यांना रिलॅक्सेशन आहे, ते तुम्ही बघून घेऊ शकता. चेस्ट आहे कमीत कमी 80 असली पाहिजे, 5 सेमी फुगवून त्या ठिकाणी ती जमली पाहिजे. वेट या ठिकाणी मेडिकल स्टँडर्डनुसार असावं. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं होणार आहे. तुमचं दहावीचं डोमासाईल, NCC असेल तर ते, इतर काही कास्टचं असेल तर ते सर्टिफिकेट्स तुमच्याकडे असले पाहिजेत.
पुढचा मुद्दा या ठिकाणी तुमच्याकडे तुम्ही जेव्हा जाणार आहे परीक्षेला त्यावेळेस तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स असले पाहिजे, ज्यामधला म्हणजे आपलं ID card म्हणूया आपण. पुढचा मुद्दा, तुम्हाला सिलेक्शन होण्यासाठी कमीत कमी ओपनवाल्यांना 30%, OBC EWS वाल्यांना 25% आणि अदर कॅटेगरीजवाल्यांना 20% मार्क्स या ठिकाणी कमीत कमी मिळाले पाहिजेत. इतर तुम्हाला प्रायोरिटी तुम्हाला देता येईल. तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्या याच्यात कुठे जास्त चान्स घ्यायचा आहे त्यानुसार तुम्ही प्रायोरिटी देऊ शकता. तो खूप सारं म्हणजे डिटेल यांनी दिलेलं आहे आपल्या कामाचं, तेवढं तुम्ही हे करा. मल प्रॅक्टिसेस केली, काही चुकीचं केलं तर तुम्हाला शिक्षा होऊ शकतात, तो एक मुद्दा या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे चुकीची काही माहिती या ठिकाणी भरू नका, जेणेकरून आपल्यावर कारवाई होईल असं काही करू नका. पुढे अनेक जर्स दिलेले आहेत. मला वाटतं हे तुम्ही फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा या सगळ्या बाबी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही या PDF मध्ये बघू शकतात. मित्रांनो, तुम्हाला या परीक्षेची तयारी करायची असेल तर तुम्हाला सरळ सेवेची सुपर बॅच आपण आणलेली आहे Abhyas katta ऍप्लिकेशनवर. ही SSC GD साठी फिक्स एकदम चांगली बॅच आहे. इथे तुमचं सगळं मराठीमधून आपण सगळा सिलेबस घेतोय, रेकॉर्डेड आणि लाईव्ह स्वरूपात ही बॅच आहे. नक्की तुम्ही घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. याच्या संदर्भात तुमच्या मनात काही शंका असतील नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा. पुढे एखाद्या लाईव्ह किंवा रेकॉर्डेड सेशनमध्ये मी तुमच्या शंकांचं निरसन करेल. चला, हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. खूप मोठी संधी आहे. 10वी बेसवर खूप सारे मुलं या ठिकाणी सिलेक्ट होत असतात आणि नक्कीच जे नवीन विद्यार्थी आहेत कमी वयातले त्यांच्यासाठी ही संधी आहे. आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या हितचिंतकांना नक्कीच हा व्हिडिओ पोहोचवा. थांबतोय, धन्यवाद.